Walmik Karad Khokya Bhosale सुद्धा सरेंडर होणार असल्याची शक्यता आहे आणि Khokya Bhosale हा सरेंडर होणार असल्याची माहिती सूत्रांकडून येते. 5 दिवसांपासून तो फरार आहे. पोलिसांकडून त्याचा शोध घेतला जातोय. शिरूर कासार पोलिसांमध्ये याच्यावर 2 गंभीर गुन्हे दाखल आहेत. एका व्यक्तीला मारहाण केल्या प्रकरणात फरार असलेला सतीश भोसले उर्फ खोक्याचा पोलिसांकडून शोध जोरदार सुरू आहे. 4 दिवसांपासून पोलिसांची पथकं त्याच्या मागावर आहेत. मात्र Walmik Karad तो सुद्धा आता पोलिसांसमोर सरेंडर होणार असल्याची माहिती कळतेय. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी विकास माने आपल्याबरोबर थेट जोडले गेलेले आहेत बीडमधून. जाणून घेऊया आपण विकासकडून या संदर्भातले तपशील. विकास, खोक्या अजूनही फरार आहे आणि पोलीस याचा शोध घेत आहेत, मात्र तो आता 5 दिवसानंतर सरेंडर होईल Walmik Karad सारखा असं कळतंय.
हो, नक्कीच. मागील 5 दिवसांपासून सतीश उर्फ khokya bhai पोलिसांना गुंगारा देत आहे. शिरूर पोलीस ठाण्यामध्ये 2 गुन्हे दाखल झाल्याच्या नंतर देखील अद्याप तपास यंत्रणेला तो मिळालेला नाहीये. 2 पथकी जी आहेत ती देखील त्याच्या मागावरती आहेत. मात्र जोपर्यंत माझ्या हातामध्ये पुरावे पडणार नाही तोपर्यंत पोलिसांच्या शरण जाणार नाही असं देखील खोक्याभाईने सांगितल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळेच आता khokya bhai नेमका पोलिसांना शरण जातो की तपास यंत्रणाच त्याला शोधून काढते हा प्रश्न देखील सध्या महत्त्वाचा आहे. मात्र जर पाहिलं तर आलिशान कार असतील, त्याच्याबरोबरच पैसे असतील आणि त्याबरोबरच हॉटेल्स असतील, अशा माध्यमातून त्याचे व्हिडिओ जे आहेत ते सोशल माध्यमावरती व्हायरल झाले होते आणि त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील एका व्यक्तीला बॅटीने मारहाण करतानाचा व्हिडिओ जो आहे तो सोशल माध्यमावरती व्हायरल झालेला होता आणि त्याच्यानंतर khokya bhai जो आहे तो या ठिकाणी चर्चेत आल्याचं देखील दिसून आलेलं होतं. त्याच्यानंतर पोलिसांनी या ठिकाणी स्वतः फिर्याद देत गुन्हा दाखल केलेला आहे. त्यानंतर ढाकणे पिता पुत्राला मारहाण झाली या प्रकरणात देखील त्याच्यावरती 2 गुन्हे जे आहेत ते दाखल झालेले आहेत. असं असताना आता खोक्याभाईच्या माग्यावरती शिरूर पोलीस त्याबरोबर स्थानिक गुन्हे शाखा हे देखील असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आता खोक्याभाईला पकडण्यासाठी पोलिसांची कसरत सुरू असल्याचं देखील दिसून येत आहे आणि त्याची गाडी जी आहे ती देखील जप्त केलेली आहे.
ठीक, विकास, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
Zee 24 Taas.